जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांना दाखवला जाणारा हा गोपाळकाल्याचा प्रसाद तयार आहे. जन्माष्टमीच्या दिवशी Gopalkala बनवला जातो. चला तर मग आपण Gopalkala कसा बनवायचा आहे बघूया. अर्धा कप आपण दही घेतला आहे. साखर दोन ते तीन चमचे. त्याला मस्त आपण हलवून घेऊया. त्याच्यात आपण चवीनुसार मीठ घालूया. त्याच्यात आपण पोहे घालून घेऊया. एक कप आपण पोहे भिजत घातले होते. त्याच्यात आपण आवडीनुसार फळं घालून घेऊया. सफरचंद, पेरू, केळे, बनाना, काकडी. हे आपण व्यवस्थित हलवून घेऊया.
अशाच मस्त झणझणीत आणि चमचमीत रेसिपी बघण्यासाठी Taste of Maharashtra Marathi recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
गोपाळकाल्यात आपण फोडणी घालूया. जिरं घालून घेऊ. जिरं मस्त फुललेलं आहे. मिरची घालून घेऊया थोडी आणि थोडंसं अद्रक घालून घेऊया. जिरं, मिरची आणि अद्रकची ही जी आपण फोडणी दिली आहे ती आपण या गोपाळकाल्यात घालून घेऊया. थोडीशी आपण कोथिंबीर पण घालून घेऊया. खूप छान ह्याला हलवून घ्यायचं आणि हा आपला गोपाळकाल्याचा प्रसाद जो आहे, जो भगवान कृष्णासाठी आपण बनवतो, तो रेडी आहे. जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांना दाखवला जाणारा हा गोपाळकाल्याचा प्रसाद हा आता तयार आहे.